कसं आहे? चला सगळ्यांना जे हरी म्हणायचे.
तिथून मम्मीची चालल्यात भांडी घासायची,
हा.
पप्पा बसले ते इथं.
अगं पप्पा नाही बसले, सेल्फी धर ना.
हर्ष काय करते, डोकं विचारती वय.
हम्म. आई पण जातो, सेल्फी धर ना. सेल्फी.
आज आज कुठे जायचंय?
जायचंय राशीनला.
कशाला ग?
गवळ्याचं करायचंय ना,
हा
लापशीन ते आणाय जायचं या.
होय,
हम्म. का ग, तुला यायचं काय माझ्याबरोबर?
येते की.
चल आपण दोघी जाऊ.
आज आत्या येणार आहेत, कुठे जाऊ नको.
आता माझं काय सांगा कुठं जाती,
हा
माझं काय सांगा कुठे जाती, निघाली की निघाली.
अगं मला तुझ्या पुरी यायच्यात म्हण की सेल्फी घे की जरा.
काय करायचंय?
देवपूजा राहिली अजून, वाटा झाला आता.
तुझ्या अरे देवा,
कधी जाणार आहे राशीनला?
जायचं थोड्या टायमाने.
काय चाललंय रे? चला रामकृष्ण हरी, सगळ्यांना जे हरी. चाललंय आता मस्त टकाटक मध्ये झालं चहा पाणी. बायडीने बटर आणली होती राशीनवरनं. <laughs> खाली बटर ती जरा फ्रेश वाटलं थोडस. बड गेला माखनिया खालं माखनिया. आणि मग कसं होतंय, आजचा पहिला इलॉग आहे आमच्या गौरीचा. आणि आता गौरीने व्हिडिओ काढला, आता उद्या त्याला आमची बायडी काढणार आहे. आता नंबर लावलेत ना, रोज एक जण काढणार आहे आता. लगे हर्षदा, लगे साक्षी, रोज एक जणाचा व्हिडिओ आहे आता. आणि भेटू मग आता उद्या संध्याकाळ सकाळीच डायरेक्ट. हा तू बटन दाबली की मोटर चालू होती. हा आजीला शिकव मोटर चालू करायला. दर दर आजीला शिकव मोटर चालू कशी करते. आजीला बोलत बोलत सेल्फी जावायचा आणि बोलत बोलत जायचं मला. हा बाई.
थांब की आजी, काय करायचंय?
पाणी घालायचं उमरीला, देवपूजा करायची.
थांब मी थांब मी सांगते कसे करायचे मोटर चालू.
मोटर चालू कर. नको मला.
झाली चालू मोटर, आता पाणी इकडून आलं का पाणी? कॉक चालू केला का नाही?
कुठं करायचं चालू, कुठं कुठं करायचं चालू? इथे खाली.
हा खाली कर ते, खाली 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 कर. हा
उतरला गेला.
कशाला घालायचंय पाणी?
उमरीला.
उंबरीला घालायचं. इथली उंबर आहे ना, त्याला पाणी घालायचंय आज दत्ताचे.
बंद कर, बंद.
करू का बंद?
हम्म.
चालले माझ्या पुढं. कुठं कुठं पाणी घालती काय माहिती. आज काही तर पाणी घालती.
गवळी मांडला.
कपडे वा दुसरी काढ. खरंच काढते का?
हा, खरंच चालू आहे.
खरंच.
हम्म.
अगं त्यांना नर्सरीत रोप आणायला जायचं.
होय.
रोप आणायची.
बघायला जायचं.
कुठं जायचंय?
नर्सरीत रोप आण.
रोप आणाय नर्सरीत श्रीगोंद्याला.
आज जाणार आहे होय?
हा.
कधी, थोड्या वेळाने का?
थोड्या वेळाने.
होय. काकी काय करते तर?
हम्म. काकी चालला स्वयंपाक.
ते पालेभाज्या खावं म्हणलं, तब्येत सुधारणार.
<laughs>
स्वयंपाक चाललाय होय.
पालेभाज्या खावं म्हणलं तब्येत सुधारायसाठी.
चला जाऊ का मग?
हा, बाय बाय.
Bye bye.